ईशान्य मुंबई लोकसभेची निवडणूक अतिशय अटीतटीची होती आणि त्या निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अर्थात मशाल विरुद्ध कमळ अशी लढत पाहायला मिळत होती आणि त्या ठिकाणचे विजयी उमेदवार Sanjay Dina Patil आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मात्र तत्पूर्वी आपण पाहतो की या ठिकाणी जो आहे शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा केला जातोय आणि त्यानिमित्त Sanjay Dina Patil या ठिकाणी आलेले आहेत. 58वा वर्धापन दिन आणि त्यानंतर लगेच आपण पाहिलं तर अगदीच नुकताच तुमचा विजय झालेला आहे. कसं वातावरण आहे, काय सांगणार?
नाही, चांगलं वातावरण आहे, लोकांनी चांगला प्रतिसाद दिलाय आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप सर्व आमच्या मित्रपक्षांनी चांगलं काम केलं आणि त्यांनी त्यांचाही सर्व त्यांच्या नेते मंडळींचा, कार्यकर्त्यांचा चांगला साथ होता. त्याच्यामुळे हे मी माझी खासदारकी संभव झाली आणि पुढेही ही युती अशीच आमची चांगली राहील आणि आम्ही चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रावरही आमचा मुख्यमंत्री हा शिवसेनेचा होईल.
नक्कीच सर, आपण पाहिलं तर ईशान्य मुंबईमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना अशी लढत होती आणि त्या ठिकाणी एकदम काटकी टक्कर होती. तुम्ही देखील मैदानामध्ये उतरलेले होतात. मात्र आपण पाहिलं तर कधी काही तुमच्यासोबत असणारा पक्ष आज तुमच्या विरोधामध्ये उभा होता. आता समीकरण जी आहे बदललेली आहे, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं चित्र ईशान्य मुंबईमध्ये देखील.
बघा, शिवसेनाच्या ताकदीवरती ते निवडून येत होते आणि आता शिवसेना त्यांच्या समोर होती, पण रिझल्ट काय येणार होतं ते अगोदरच सर्वांना माहीत होतं. आमच्याच ताकदीवरती एवढे वर्ष शिवसेनेच्या ताकदीवरती भाजपा निवडून येत होतं आणि पुढेही आम्ही विधानसभेला चांगल्या पद्धतीने निवडून येऊ अशी आम्हाला विश्वास आहे. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पार्टी, आप सर्व मित्रपक्ष आमच्या बरोबर असतील आणि चांगल्या पद्धतीने आम्ही जे भूलथापांचं सरकार आहे ते आम्ही पाडून चांगल्या पद्धतीने निवडून येऊ.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपल्यासोबत होते Sanjay Dina Patil यांनी कशा प्रकारे त्यांनी ईशान्य मुंबईमध्ये विजय मिळवला होता याबद्दलचा उलगडा केलेला आहे. तसेच विरोधकांवर सडकून टीकाही केलेली आहे. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, माय महानगर, मुंबई.